कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचा हा बालेकिल्ला आहे. गेल्या दहा वर्ष श्रीकांत शिंदे या मतदारसंघात खासदार आहेत. या दहा वर्षाच्या कालावधीत त्यांनी कळवा, मुंब्रा, कल्याण ग्रामीण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण पूर्व परिसरात मोठ्या प्रमाणात विकासकामं केली आहेत. या मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांना आव्हान देण्यासाठी ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वैशाली दरेकर यांनी विकास कामांवरून अनेकदा श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका केली होती. खासदार श्रीकांत शिंदे यांनी टीकेला उत्तर न देता गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणुका लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यातच आता आमचं काम बोलतं या प्रचार मोहिमेतून विरोधकांनाही लोकसभा निवडणूक आणि विकासाच्या मुद्द्यावरच लढणार असल्याचं शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितल्याचं दिसून येत आहे. शिवसेनेच्या वतीने श्रीकांत शिंदे यांच्या विविध विकास कामांचे होर्डिंग्ज कल्याण डोंबिवली शहरासह आसपासच्या परिसरात लावण्यात आले. आमचं काम बोलतं या घोषवाक्यातून विविध कामं यातून दाखवण्यात आली आहेत.